मरणारा शेतकरी हिंदू नाही का? बच्चू कडू शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक, अमरावतीत मोर्चा. पश्चिम विदर्भात वर्षभरात एक हजार एकशे एक्कावन्न शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या असताना या प्रश्नावर सरकारची संवेदनशीलता दिसत नाही. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये हिंदू शेतकऱ्यांची संख्याच जास्त आहे. राज्यात आणि केंद्रात हिंदुत्ववादी सरकार आहे, मग तरीही हिंदू शेतकऱ्यांवर स्वतःला संपवण्याची वेळ का येते, असा संतप्त सवाल बच्चू कडू यांनी सरकारला विचारला आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांच्या नेतृत्वात येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर शेतकरी आणि मेंढपाळांच्या विविध मागण्यांसाठी वाडा आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. त्यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना बच्चू कडू यांनी सरकारवर टीका केली. बच्चू कडू म्हणाले, सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या करावी लागत आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये हिंदूंची संख्या जास्त आहे, तरीही केंद्रातील आणि राज्यातील हिंदुत्ववादी सरकारला शेतकऱ्यांचा कळवळा का नाही, हा प्रश्न आहे. आम्ही शेतकरी, शेतमजूर, मेंढपाळांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरलो आहोत. आंदोलनाची ही आमची पहिलीच वेळ नाही. आमचा जन्मच आंदोलनासाठी झालेला आहे. पदावर असो किंवा नसो, आम्ही आमचे सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्षाची भूमिका सोडणार नाही. सरकारने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी आणि पोलिसांनी आंदोलकांची अडवणूक करू नये अशी आमची अपेक्षा असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
हिंदू मेंढपाळ बांधवाचा हा प्रश्न आहे. एकंदरीत जर आपण विचार केला तर यांना चराई बंदी केली, वनकायद्यानं यांना जगणं कठीण केलं आणि एका इकडे चराई बंद आहे, त्याच्यामुळं मेंढपाळांना चारणांना जगाव कसा हा मोठा प्रश्न आहे. बाहेर राज्यातले काही जनावरं आल्यानंतर त्याच्यातून रोगराई येतं, त्याचे वेगळे प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत आहे. म्हणजे दोनही एकूण उपाशी राहणारा मेंढपाळ बांधव आहे. राहाले घर नाही, शिकाले व्यवस्था नाही, सगळे भटकत असल्यामुळं शाळेची व्यवस्था सरकारनं अजूनपर्यंत केली नाही, वसतिगृह नाही, विमा नाही. मेंढरं मेले तर ते तसेच मरले मेले जातात. हजारो मेंढरं फक्त फॉरेस्टच्या कायद्यामुळं मरतात. आणि मग या सगळे धोरण याचाला व्यवस्थित झालं पाहिजे म्हणून मेंढपाळासह हिंदू शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची माफी आम्ही या निमित्तानं करतो आहे. आपण पाहतोय का घोषणा केली मुख्यमंत्री devendrafadnavis साहेबांनं, पण स्पष्टीकरण कोणतं कर्ज माफ करणार, या वर्षातलं करणार, मागच्या वर्षातलं करणार, का अर्ध करणार, का पूर्ण करणार, का सरसकट करणार, हे काही देवेंद्रजी सांगत नाही. आणि त्याच्यामुळं आत्ता पंचायत अशी झाली का जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तीन दिवस महिने व वसुलीचे राहतं आणि कर्ज भरण्याचे राहतं. हे जर कर्ज भरलं नाही, आता लोक असं म्हणतात का कर्ज मागायला गेलं का अरे ते देवेंद्रजीनं घोषणा केली ना, मग कसं काय कर्ज वसूल करताय तुम्ही? दोन्ही एकूण बँकवाले पण मेला आणि शेतकरी पण मरणार. एकतीस मार्चच्या आत जर कर्ज भरलं नाही तर हिंदू बांधव शेतकऱ्यांच्या आत्महत्याची वेळ हिंदू शेतकऱ्यावर येईल. म्हणजे पुन्हा बटेंगे तो हिंदू किसान मरेगा अशा प्रकारची अवस्था आता येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपण पाहतोय का त्यांनी घोषणा केली तीस एकतीस मार्चच्या आत जर कर्ज भरलं नाही तर सहा टक्के व्याज भेटणार नाही, माफी भेटणार नाही. आणि सहा टक्के व्याज माफी भेटली नाही तर व्याज वाढत जाईल, पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही, पुन्हा हिंदू शेतकऱ्याला आत्महत्या करावं लागेल. वरते हिंदुत्ववादी संघ सरकार आहे आणि खाली हिंदुत्ववादी सरकार आहे. मग जर याच्यात हिंदू शेतकरी मरत असन तर मग करायचं काय? त्याच्यासाठी हे आंदोलन आहे.
Bureau report, S B N Marathi, Amravati.